नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीत जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. इचलकरंजी येथील विक्रमनगर कुंभार गल्ली येथे पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या तीन पत्त्याच्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकत 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई दिनांक 26 जुलै 2025 रोजी दुपारी 3:45 वाजता करण्यात आली. या प्रकरणी पोलीस अंमलदार दयानंद नामदेव हुजरे यांनी इचलकरंजी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार 303/2025 अन्वये महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4 आणि उपकलम 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईत आरोपी इम्तियाज बालम बागवान, वयवर्ष 46, राहणार स्वामी मळा, इचलकरंजी याने आर्थिक फायद्यासाठी इतर 7 जणांना जुगार खेळण्यासाठी एकत्र बोलवले होते. पोलिसांनी छापा टाकत 6013 रुपयांची रोख रक्कम, 43,000 रुपयांचे मोबाईल, 12,450 रुपयाचे अन्य साहित्य व 55,000 रुपयाची अथर कंपनीची इलेक्ट्रॉनिक दुचाकी असा एकूण 1,16,463 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस VM Kurne हे करत आहेत. इचलकरंजी पोलिसांकडून अशा प्रकारचे अवैध जुगार अड्ड्यावर लक्ष ठेवून सातत्याने कारवाई सुरू आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.